नमस्कार मित्रांनो, स्त्रियांना कसे पुरुष आवडतात, एक प्रभावी आणि सविस्तर भाषण. नमस्ते, आज मी तुमच्यासमोर एक अतिशय रंजक आणि महत्त्वाचा आणि थोडा नाजूकच विषय घेऊन आली आहे. मित्रांनो, स्त्रियांना कसे पुरुष आवडतात हा प्रश्न केवळ पुरुषांचाच नाही तर स्त्रियांना देखील पडतो. आपल्याला नक्की कोणत्या गुणांचे पुरुष आवडतात हे स्पष्ट करताना कधीकधी आपणही गोंधळून जातो. पण आज आपण काही असे मूलभूत, सार्वत्रिक आणि खोलवर रुजलेल्या गुणांवर प्रकाश टाकणार आहोत जे स्त्रियांना पुरुषांमध्ये खऱ्या अर्थाने आकर्षित करतात. मित्रा मित्रमैत्रिणींनो, आकर्षण दिसणं महत्त्वाचं आहेच, पण त्याबरोबर देखील हेही केवळ बाह्य सौंदर्य कोणीही कायमस्वरूपी आकर्षित हो होत नाही. खरं आकर्षण दडलेलं असतं ते व्यक्तिमत्वात, स्वभावात आणि विचारांमध्ये आणि कृतीमध्ये. एका स्त्रीला पुरुष कसा दिसतो यापेक्षा तो माणूस म्हणून कसा आहे हे जास्त महत्त्वाचं वाटतं. नंबर एक, आत्मविश्वास आणि कणखरपणाचा आधार. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा गुण म्हणजे आत्मविश्वास. मित्रांनो, ज्या पुरुषाला आत्मविश्वास, ज्या पुरुषाला स्वतःवर विश्वास असतो तो आपोआपच इतरांवर प्रभावित करतो. आत्मविश्वास म्हणजे केवळ गर्दीत मोठ्याने बोलणे किंवा स्वतःची स्तुती करणे नव्हे, तर तो आहे असं आहे की आपला निर्णय योग्य आहे हे जाणून घेणे आणि कोणत्याही परिस्थितीत खंबीरपणे उभे राहणे. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे स्वतःच्या मतांवर ठाम असतात. मित्रांनो, ज्यांना स्वतःच्या मूल्यांची जाणीव असते असे पुरुष आव्हानांना देखील घाबरत नाहीत, तर त्यांना सामोरे जातात. ते आपल्या बोलण्यात, चालण्यात आणि कृतीतून एक प्रकारचा कणखरपणा दाखवतात. मित्रांनो, ज्यामुळे स्त्रीला असे त्यांच्यासोबत सुरक्षित, स्थिर वाटतं. आत्मविश्वास असणारा पुरुष आपल्याला जोडीदारालाही आत्मविश्वास देतो. नंबर दोन, नात्याचा पाया. दुसरा महत्त्वाचा गुण म्हणजे आदर. आदर म्हणजे केवळ औपचारिकपणे तुम्ही म्हणणे नाही, तर तो आहे स्त्रीच्या विचारांचा, तिच्या भावनांचा, तिच्या निर्णयांचा आणि तिच्या अस्तित्वाचा मनापासून आदर करणे. स्त्रियांना समान वागणूक देणे देणारे, त्यांच्या मतांना महत्त्व देणारे पुरुष नेहमीच त्यांना आकर्षित करतात. जो पुरुष स्त्रीला केवळ एक वस्तू म्हणून न पाहता एक स्वतंत्र आणि समान व्यक्ती म्हणून पाहतो, तिच्या मतांचा तो आधार आदर करतो, तिच्या आकांक्षांना पाठिंबा देतो, तोच खरा पुरुष. स्त्रिया अशा पुरुषांना नेहमीच प्राधान्य देतात.
जे त्यांचा आदर करतात आणि त्यांच्या मर्यादांचा आदर करतात, त्यांच्या आवडीनिवडीचा आदर करतात. नंबर तीन, समजूतदारपणा आणि सहानुभूती, भावनिक जोड. तिसरा गुण म्हणजे समजूतदारपणा, सहानुभूती. जीवन चढ उतारांनी भरलेलं आहे मित्रांनो. अशा परिस्थितीत घेणे अशात घेणे आणि तिच्या भावनांची कदर करणे अत्यंत महत्त्वाचे असते. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे त्यांच्या समस्या ऐकून घेतात, त्यांना आधार देण्याचा ते प्रयत्न करतात आणि त्यांच्या भावनांशी चांगले समरस होतात. बोलणे नाही तर कृतीतून समजूतदारपणा दाखवणे हे अधिक महत्त्वाचं आहे. जेव्हा स्त्री एखाद्या अडचणीत असते तेव्हा केवळ उपाय सुचवण्याऐवजी तिच्या भावना समजून घेणे आणि तिला भावनिक आधार देणे हे तिला जास्त महत्त्वाचं वाटतं. सहानुभूती असलेले पुरुष स्त्रीच्या मनात खोलवर जागा निर्माण करतो. नंबर चार, प्रामाणिकपणा आणि निष्ठ विश्वासांची भिंत. चौथा गुण म्हणजे प्रामाणिकपणा. नात्याचा पाया विश्वास असतो. जर पुरुष प्रामाणिक नसेल तर आणि निष्ठावान देखील नसेल तर ते नातं जास्त काळ टिकत नाही. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे त्यांच्याशी पा प्रामाणिक असतात आणि दिलेली वचने पाळतात आणि ना जे नात्याबद्दल गंभीर असतात, विश्वासार्ह असतात. हा गुण स्त्री पुरुषांच्या नात्यात अत्यंत महत्त्वाचा आहे. फसवणूक किंवा विश्वासघात हे स्त्रियांना कधीच मान्य नसते. निष्ठावान पुरुष स्त्रीला सुरक्षिततेची भावना देतो आणि नात्याला स्थैर्य देतो. नंबर पाच, चांगला संवादक, मनापासून संवाद. पाचवा गुण म्हणजे चांगला संवादक. नात्यामध्ये चांगला संवाद अत्यंत महत्त्वाचा असतो. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे पुरुष स्त्रियांना त्यांच्याशी मोकळे मनमोकळेपणाने बोलतात, आपल्या भावना व्यक्त करतात आणि समोरच्याचं ऐकून घेतात. गैरसमज टाळण्यासाठी आणि नाते अधिक दृढ करण्यासाठी चांगला संवाद अधिक खूप महत्त्वाचा आहे. अनेकदा पुरुष आपल्या भावना व्यक्त करत नाहीत, ज्यामुळे स्त्रियांना त्यांना समजून घेणे कठीण होते. जो पुरुष आपल्या मनातलं स्पष्टपणे सांगू शकतो आणि तोच समोरच्याचं मन देखील तो किंवा बोलणं लक्ष देऊन ऐकतो, तो स्त्रियांना अधिक जवळचा वाटतो. प्रभावी संवाद नात्यात पारदर्शकता आणतो. नंबर सहा, महत्त्वाकांक्षा आणि ध्येयवाद. प्रेरणादायी भविष्य. सहावा आणि गुण महत्त्वाकांक्षा आणि ध्येयवाद. स्त्रियांना असे पुरुष आवडतात ज्यांना आयुष्यात काहीतरी करायचे असते, ज्यांची काही ध्येय असतात. ध्येयवादी पुरुष स्वतः स्वतःला आपल्या जोडीदारालाही प्रगतीसाठी प्रेरित करतात. पण महत्त्वाकांक्षी म्हणजे केवळ पैसा कमावणे नव्हे, तर आपल्या आवडीच्या क्षेत्रात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असणे, समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा असणे.
ज्या पुरुषाला आपल्या भविष्याबद्दल दृष्टी असते तो स्त्रियांना अधिक सुरक्षित आणि स्थिर वाटतो. असे पुरुष आयुष्याला गांभीर्याने घेतात आणि जबाबदारीने देखील वागतात. सातवा गुण म्हणजे जबाबदारी आणि परिपक्वता. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे आपल्या जबाबदाऱ्या समजून घेतात आणि त्या पूर्ण करतात. मग मग ती आर्थिक जबाबदारी असो, कुटुंबाची जबाबदारी असो किंवा सामाजिक जबाबदारी असो. परिपक्व पुरुष परिस्थितीला योग्य प्रकारे सामोरे जातो. तो भावनेच्या भरात निर्णय घेत नाही. असे पुरुष सोबत असले तर स्त्रियांना ते आधाराचे खांदे वाटतात, ज्याच्यावर त्या विश्वास ठेवू शकतात. ते केवळ बोलून दाखवत नाहीत, तर कृतीतून आपली जबाबदारी सिद्ध करतात. नंबर आठ, विनोदी बुद्धी, आनंदाचा स्रोत. आणि हो, विनोदी बुद्धी जीवनातील ताणतणाव कमी करण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे त्यांना हसवू शकतात, जे हलक्या फुलक्या स्वभावाचे असतात आणि ज्यांच्या सहवासात त्यांना आनंद मिळतो. पण विनोदी बुद्धी म्हणजे कोणाची चेष्टा करणे नव्हे, तर सकारात्मक आणि आनंदी स्वभाव असणे. जो पुरुष स्त्रीच्या आयुष्यात हसू आणि आनंद आणू शकतो तो तिच्या मनात कायमचे स्थान निर्माण करतो. नंबर नऊ, सुरक्षा आणि संरक्षणाची भावना. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे त्यांना सुरक्षिततेची भावना देतात. केवळ ही शारीरिक सुरक्षा नसते, तर ती मानसिक, भावनिक सुरक्षा देखील असते. ज्या पुरुषाला सो ज्या पुरुषाच्या सोबत असताना स्त्रीला सुरक्षित आणि निश्चित वाटते तो तिला अधिक प्रिय असतो. हा गुण अधिक प्रिय असतो. हा गुण पुरुषी वर्चस्वी संबंधित नसून तर आधार देण्याची आणि काळजी घेण्याची वृत्ती दर्शवतो. नंबर दहा, स्वच्छंदी आणि स्वतःच्या मतांचा आदर करणारा. शेवटचा पण मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा गुण तो म्हणजे स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे स्वतःच्या पायावर उभे असतात, ज्यांची स्वतःची ओळख आहे आणि जे स्त्रीलाही तिची स्वतःची ओळख जपायला प्रोत्साहन देतात. जे पुरुष स्त्रीला स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि पाठिंबा देतात, तिच्यावर कोणतेही बंधन लादत नाहीत, ते स्त्रियांना खूप आवडतात. या गुणांचा विचार केला तर हे स्पष्ट होते की स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे केवळ पुरुष तिच्या बाह्य सौंदर्यावर लक्ष केंद्रित न करता आपल्या व्यक्तिमत्वावर, स्वभावावर आणि आंतरिक गुणांवर आणि नैतिक मूल्यांवर काम करतात. जो पुरुष स्वतःमध्ये आत्मविश्वास, आदर आणि समजूतदारपणा, प्रामाणिकपणा, चांगला संवाद, महत्त्वाकांक्षा, जबाबदारी, विनोदी बुद्धी आणि सुरक्षिततेची भावना यांसारख्या गुणांचा विकास करतो, तो कोणत्याही स्त्रीच्या मनात कायमचे स्थान निर्माण करू शकतो. लक्षात ठेवा, प्रत्येक स्त्रीची आवड थोडी वेगळी असू शकते, पण हे गुण असे असे आहेत जे बहुसंख्य स्त्रियांना पुरुषांमध्ये आकर्षित करतात. मित्रांनो, कारण हा गुण केवळ नात्याला बळकटी देत नाही तर आयुष्य सुंदर आणि आनंदी करतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.